नांदाई जाती बाळ मामाच्या गवाड्यावरन, माझी ती बाळा बाईन पाणी मागती घोड्यावरन, मागती घोड्यावरन पाणी मागती घोड्यावरन. पाचिनी उतरंडी तर तरेची झाकणी, सासरी गेली बाळन जावा नंदात देखनी, नंदात देखनी न जावा नंदात देखनी. बंधूजी पावनाशेजी भगती वसा वसा, ताई ताग बंधू माझा न माझा गुलाबी पेरू जसा, गुलाबी पेरू जसा न माझा गुलाबी पेरू जसा. हिरव्या चोळीची ग पाच पाच रुपये तिचा दर, ताईत बंधू माझा न घेणारा छाती खोर, घेणारा छाती खोर न माझा घेणार छाती खोर. आला बंधूजी पावनाशी जी नारीला इचारीती, बंधूच्या भोजनाला न गड केळीचा उतरीती, केळीचा उतर तीन गड केळीचा उतरती. शेवग्याच्या शेंगा शिजविल्या मऊ मऊ, हा वशा माझा बंधून सोड बारस दोघ जेवू, बारस दोघ जेवून सोड बारस दोघ जेवू. वाटवरला झरा पाणी येईल तस प्याव, बंधूच्या जीवावरीन सोनं मिळल तस घ्याव, मिळल तस घ्यावन सोनं मिळल तस घ्याव. मैना सासरला जाती तुला मोराळी काय तोटा, तिला ग आणायला न एका संगट चौगनटा, एका संगट चौगनटा न एका संगट चौगनटा. जीवाला माझ्या जड डोकं दुखत राहुईनी, ताईत बंधूजीला नाना वैद्याला बोलावूनी, वैद्याला बोलावूनी नाना वैद्याला बोलावूनी. लेकीचा जलम जसा काचचा बंगला, लेकीच्या जलमाला नावल्या सावा चांगला, आवल्या सावा चांगला नावल्या सावा चांगला. पाया बी पडू आली म्या का धरली वरच्या वर, तिच्या डोरल्याचा भारन लोळे माझ्या पायावर, लोळे माझ्या पायावर न लोळे माझ्या पायावर. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.